नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहे महाराजांच्या स्वराज्याभिषेक सोहळ्याला. 352वा महाराजांचा स्वराभिषेक सोहळा आहे, त्यासाठी आपण आलो आहे. तर आत्ता आहे मी पायथ्याला, मी तुम्हाला आता दाखवतो पुढे जाऊन सगळं सर्व. तर मित्रांनो, हा आहे टकमक टोक, हा तुम्ही दिसतंय ते. आणि आपणाला एंट्री दिले नाणे दरवाजानी, कारण मेन दरवाजा बंद केला आहे. खूप भक्तांची गर्दी आणि तुम्ही ह्या प्रकारे भक्तांचा उत्सव बघतच आहात. तर असा असा प्रवास चालू झाला आहे, तुम्हाला बघायला भेटेल पुढेच. हे जे बघताय ना तुम्ही, हे फक्त महाराजांवर असलेल्या प्रेमापोटी आहे. तर मित्रांनो, हा आहे नाणे दरवाजा. आपण आता नाणे दरवाजापाशी पोहोचलो. आपण आलो नाणे दरवाजापाशी आता. तर मित्रांनो, गडाचा अर्धाही टप्पा नाही पूर्ण झाला तरी आपली मंडळी थकली आणि आम्ही इथं बसलोय. या बघा. तर मी स्टार्टिंगला मला आपण नाणे दरवाजा एंट्री दिली, पण नाणे दरवाजा जो आहे तो फक्त येण्याचा मार्ग केला आहे, म्हणजे पर्यटक जास्त झाल्यामुळं. आणि जो महादरवाजा आहे तो फक्त जाण्याचा मार्ग केला आहे. त्यामुळं मी जरा सांगतो चुकलो की नाणे दरवाजा एंट्री आहे. बरोबर टाकतो मी टाकायचं. कोणता दरवाजा आहे? कोणता दरवाजा आहे? चिंचडी. एकच मिनिट भाऊ. जय महादेव. नाम कर्म रामकृष्ण है. हे टकमक टोक होते मित्रांनो. आपण आता टकमक टोकाकडे चाललोय. तुम्ही पाहू शकता गर्दी, गर्दी तुफान, गर्दीचा विषयच नाही. पण चाललोय आता.
मित्रांनो, हा आहे टकमक टोक. संयोगिता राजे काय जय मेंबर.
यानंतर छत्रपती या सगळ्या काळात ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी शिवशाहू मर्दाना कोल्हापूर तयार राहायचे आहे.
अखिल भारतीय shivrajyabhishek sohala समितीच्या वतीनं किल्ले raigad वर या ठिकाणी शिवकालीन युद्धकलेचा मेळावा या ठिकाणी भरलेला आहे.
12,000 घेऊन सैन्यात निवडतो वीर मदत करण्यास. जाताना स्मरून गुरुजीला, जाताना स्मरून गुरुजीला, प्रिय काजीला, करण्या शिवाजीला, करण्या शिवाजीला. शिवात्मा वेळ कसं काय म्हणून आलो ठरवया पाय. पंढरपूर सोडून आला शिंगणापुरी खान. पंढरपूर सोडून
अग बाई ग राज्याभिषेक सोहळ्याचा दिवस उगवला आणि तो दिवस कसा उगवला, कसा उगवला? अरे उगवला सूर्य सह्याद्री रांगला आणि वाहतो धाटोळी दादावर थोरल्या धन्याला आणि वाहतो धाटोळी दादावर. अव दादा थोरल्या धन्याला स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवरायाने. सोहळा मराठी मातीचा सोनिया.
आऊसाहेबांना आणि महाराज साहेबांना विनंती की आपण मंचावर यावं. युवराज शहाजीराजे आणि आऊसाहेब राजांसाठी जोरदार टाळ्या. अरे टाळ्या टाळ्या, कमी पडते, टाळ्या टाळ्या, वर हात करून टाळ्या. वा वा वा. आणि या गाण्याची प्रेरणा मला मिळाली असेल तर युवराजनी महाराजांकडून मिळाली आहे. मनपूर्वक धन्यवाद. अरे माझा राजा छत्रपती शिवराजा छत्रपती झाला ग माया ग. रात्रीला अग बाई ग पहाट मारीला. राज्याभिषेक सोहळ्याचा दिवस उगवला आणि तो दिवस कसा उगवला, कसा उगवला? अरे उगवला सूर्य सह्याद्री रांगला आणि वाहतो धाटोळी दादावर थोरल्या धन्याला आणि वाहतो धाटोळी दादावर. अव दादा थोरल्या धन्याला स्वराज्याचा तोरण बांधिलं शिवरायाने सोहळा मन आऊसाहेबांना आणि महाराज साहेबांना विनंती की आपण मंचावर यावं. युवराज शहाजीराजे आणि आऊसाहेब राजांसाठी जोरदार टाळ्या. वा वा वा. आणि या गाण्याची प्रेरणा मला मिळाली असेल तर युवराज्ञी महाराजांकडून मिळाली आहे. मनपूर्वक धन्यवाद. अरे माझा राजा छत्रपती शिवराजा छत्रपती झाला ग माया ग. राजा छत्रपती शिवराज छत्रपती स्वराज्याचं तोरण अरे सोहळा. थोडं दोन लाईन माझ्यासाठी म्हणताल का? शिवरायाचा मावळा चला राज्याभिषेकाचा सोहळा.
होतो आनंद साऱ्याच्या डोळ्याला होतो का नाही? होतो ना? की शिवरायाला पाहून होतो अहो आनंद साऱ्याच्या डोळ्याला, अहो आनंद साऱ्याच्या डोळ्याला.
अरे raigad आला निघालो राजा अभिषेक सोहळ्याला, raigad आला निघालो राजा अभिषेक सोहळ्याला. raigad आला निघालो राजा अभिषेक सोहळ्याला. आणलंय दयाळू शिवराया रे, दयाळू शिवराया रे. बघा भगवे झेंडे ते फडकती, भगवे झेंडे ते फडकती, त्याची किती गाऊ मी कीर्ती. भगवे झेंडे हे फडकती, त्याची किती गाऊ मी कीर्ती. माझा शिवबा छत्रपती.